नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतसारथी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर कापूस विकावा की साठवून ठेवावा, काय आहे तज्ज्ञांचे मत, या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तर गेल्या काही वर्षात कापसाच्या किमती घसरलेल्या आहेत, त्यामुळे अनेक शेतकरी आता आपला माल विकायचा की भाव सुरळीत होण्याची वाट पाहायचा या संभ्रमात आहे. तर गेल्या 3 वर्षापूर्वी दरात वाढ असताना कापूस प्रति क्विंटल सुमारे 10,000 रुपये विकला जात होता. यामुळे अनेक शेतकऱ्यांना इतर पिकांपासून कपाशीकडे जाण्यास प्रवृत्त केले जात होते. तथापि गेल्या वर्षापासून किमती घसरत आहेत आणि सध्या 6,500 ते 7,500 प्रति क्विंटल या श्रेणीमध्ये कापसाचे भाव आहेत. तर मागील 2 वर्षाचा जर आपण बघितला तर मागील 2 वर्षापूर्वीच्या तुलनेत किमती ह्या जवळपास 5,000 रुपयाने कमी आहेत. तर डिसेंबर जानेवारी 2021-22चा जर विचार केला आपण तर त्या वर्षी 8,000 ते 8,200 रुपये प्रति क्विंटल कापसाचे भाव होते. त्यानंतर दुसऱ्या वर्षीचा विचार जर केला 2022 आणि 23मध्ये तर याच कालावधीमध्ये किमती ह्या 6,500 ते 7,500च्या श्रेणीमध्ये आहे. तर अनियमित पावसामुळे यंदा कापसाच्या उत्पादनात मोठी घट झालेली आहे. तर नोव्हेंबरमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे कापसाच्या उत्पादनाची गुणवत्ता खराब झाली. तर हा कापूस कमी दराने विकावा लागत आहे. तर सरकारने ठरवून दिलेल्या किमती आधारभूत किमती ह्या 7,020च्या तुलनेत चांगल्या दर्जाचा कापूसही सध्या सुमारे 6,500 ते 7,500 प्रति क्विंटल या दराने विकला जात आहे. तर त्याप्रमाणे आपण त्याप्रमाणे खर्चामुळे जर कापूस लागवड तोट्याची ठरत असल्याने शेतकऱ्यांचा मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे जर बघितलं तर रिकव्हरीची कोणतीही चिन्हे दिसत नसल्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे साठा आहे ते आता विकायची की दर सुधारण्याच्या आशेने आणखी प्रतीक्षा करायची या संभ्रमात आहेत. तर बाजारातील तज्ज्ञांचा अंदाज आहे की किमतीत 10% वाढ होईल, परंतु खर्च वाढला असतानाही कापसाच्या दरात झालेली ही घसरण शेतकऱ्यांसाठी चिंताजनक आहे. तर भाव वाढीतील या आशेने अनेकांनी आतापर्यंत आपला माल विकला नाही. तथापि दर दीर्घकाळ टिकून राहिल्याने पुढील नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांना कमी किमतीत विक्री करण्यास भाग पाडले जाऊ शकते. तर कापूस बाजारातील परिस्थिती शेतकऱ्यांसमोर मोठे आव्हान उभे झालेले आहे. तर एकंदरीत जर आपण बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये रुईचे हे आयात मोठ्या प्रमाणात ठप्प झालेले आहे. याचाच परिणाम आपण जर बघितला तर बऱ्याचशा देशामध्ये हे शीतयुद्ध चालू झाले असल्यामुळे याचा परिणाम आपल्याला कॉटनवर दिसत आहे. कारण भारतामधील जे जे कॉटन जास्तीत जास्त आयात करत होते त्यांच्या युद्धामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मंदी.